मोठं व्हायचंय तुला, खूप मोठं व्हायचंय तुला. तुला या घराचं नाव लौकिक करायचंय. करशील ना बाळा? बाळा, तुझी आई माझ्याशी कशी वागली तरी चालेल, पण तू मला मोठी आई म्हणून धावत येऊन मिठी मारशील ना रे? मारशील ना बाळा? मला मोठी आई म्हणशील ना रे? म्हणशील ना बाळा? नाही, आता मी मी रडणार नाही, मी रडणार नाही. आता मी माझ्या सोन्यासोबत खेळणार. तू तू मोठ्या आईसोबत खेळशील ना? माझं कान, माझ्या सोनुल्या, तुझे किती लाड करू आणि किती नाही असं झालं रे. माझ्या घराचं वारस, माझे वंशवेल, माझं बाळ, माझं बाळ.
सुमे, सुमे टवळे, तुला लाज कशी नाही वाटली का माझ्या बाळाला हात लावायला? एकदा सांगितलेलं समजत नाही तुला?
अगं तुला काय वाटलं की हे हात लावत होती? नाही, मला चांगलं माहिती आहे, ही संधी साधून काहीतरी बाई कारस्थान करणार म्हणजे करणार. अगं मी माझ्या या उघड्या डोळ्यांनी बघितलंय, या या बाईनं या बाळाचा असा हाताने गळा दाबत होती.
नाही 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 नाही, मी असं काहीच केलं नाही. हा हा दगडा खोटं बोलतोय.
ए चुप! अगं काय काय बिघडवलं ग या लहानशा बाळाने तुझं काय बिघडवलं? हा? अरे अरे
माया, मी तुला सांगितलं मी असं काहीच केलं नाही.
काय चाललंय काय चाललंय काय चाललंय?
अहो, त्या कैदाशीने पासून माझ्या बाळाला वाचवा, नाहीतर ती माझ्या बाळाचा जीव घेईल.
हा
अरे काय झालं ते मला सविस्तर कळेल का?
जावई बापू, हे असं जर करायचं होतं तर तुम्ही तुम्ही माझ्या पोरीशी लग्न का केलं?
काय झालं ते सविस्तर
अहो या या तुमच्या बायकोनं या तुमच्या बाळाचा गळा दाबून जीव घेण्याचा प्रयत्न केला.
नाही, हे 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 खोटं आहे, हे सगळं काय खोटं आहे. मी असं काहीच केलं नाही. अहो, मी मी सांगते ना तुम्हाला, इथे ना इथे साप आला होता, बाळाजवळ साप आला होता.
खोटं बोलते
कुठं आहे? मी विचारतोय कुठं आहे सा? कैदासिनी तुला आमचं जरा सुख बघवत नाही का?
अहो, अहो, माझं ऐकून तरी घ्या, मी काय म्हणते माझं ऐका तरी.
अरे काय ऐकून घेऊ मी तुझं? काय ऐकून घेऊ? तू काहीतरी गोडवे गोड बोल बोलणार आणि मी तुझं ऐकून घ्यायचं. मला वाटलं होतं तू आम्हा सगळ्यांना समजून घेशील, पण तू तर आमच्या जीवावर उठलीस. या या माझ्या लेकाचा जीव घ्यायला निघाली. हराम, तुला काय वाटतं? तू कसंही वागशील, काही करशील आणि मी ते सगळं सहन करेन. साली हरामखोर, कमी खानदानीची.
खबरदार, खबरदार, माझ्या वडिलांच्या खानदानीबद्दल काही अपशब्द बोलला तर.
माझ्या पुन्हा कोण
आई
एवढी काकी चालली तुझ्या माझ्या जीवात घालते तो. काका तिचे हात पकडून ठेवा, खूप गरमी करते ना.
आजे हा
नाही, नाही, असं करू नका. मी यानंतर बाळाला कधी धरणार नाही.
अरे अरे बाळाला हात मारू टाकू.
माफ करा माझी शंका. माझी शंका.
आई उठा. भाऊजी तुम्ही माणूस आहात की हैवान?
हा हैवान झालो मी, या पांढऱ्या पायाच्या अवदशेमुळे हैवान झालो मी.
अरे वेड्या माणसा, या माझ्या ताईमुळे तू हैवान नाहीस, या तुझ्या तुझ्या चिकण्या चोपड्या बायकोच्या सांगण्यावरून तू हैवान झालास. या तुझ्या बायकोच्या सांगण्यावरून तू माझ्या ताईचा जीव घ्यायला निघालास. अरे पण तुला काय माहिती आहे माझ्या ताईने आजपर्यंत तुझ्यासाठी काय काय केलं? आपलं रक्ताचं पाणी केलं, कष्ट वेचले आणि हे सगळं वैभव उभं केलं. आणि हे सगळं वैभव उभं केलं असताना माझ्या ताईची पाठराखण करण्याऐवजी तू या तुझ्या बायकोच्या सांगण्यावरून तिच्या इशाऱ्यावर नाचण्याचा प्रयत्न करतोस. तुझ्या माणुसकीवर
थुकला जावई बापू, अहो चक्क चक्क तुमच्या तोंडावर थुकला हो. शिव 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 शिव.
ए तू कोण आहेस रे?
माणूस
काका आहेस की घर पोखरणारा रानबोक आहेस तू?
बघितलं बघितलं माझ्या काकाला कसं बोलतोय ते?
ए टेरिकाट वाले बाई, आवाज नीचे. यानंतर माझ्या बहिणीच्या आयुष्याशी सदा खेळण्याचा प्रयत्न केला असेल तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव.
का? माझ्याच घरात येऊन मलाच वाटेल तसं बोलतोय. आणि तुम्ही काय हो, तुम्ही पुरुषासारखे पुरुष असून ऐकून कसं घेता याचं?
ते काय बोलणार ग, कारण ते तुझ्या पदराला बांधलेले गुलाम झालेत, गुलाम.
खबरदार, खबरदार, माझ्या नवऱ्याबद्दल एक अपशब्द जरी बोललास तर.
हे सगळं तू बोलतेस? अगं जो माणूस आज तुझ्याशी इतकं वाईट वागतं त्याची पाठराखण करतेस तू?
होय, कारण ते माझं सौभाग्य आहे, ते माझे परमेश्वर आहे आणि त्यांच्याबद्दल तूच काय कुणी अपशब्द बोलला तर मी खपवून घेणार नाही. आणि तुला काय गरज आहे, काय गरज आहे तुला माझ्या संसारात लुडबुड करण्याची? कोणता अधिकार आहे तुला?
बरोबर आहे. पोरी कसाही असला तरी नवरा आहे.
ताई अगं हे सगळं का म्हणून सहन करतेस तू? खर तर तुझं आज मी सुख बघायला आलो होतो. तुझ्या संसारात मला लुडबुड करण्याचा काही एक अधिकार नाही आहे ताई, पण मी भाऊ आहे तुझा, बहीण आहेस तू माझी, म्हणून तुझ्याबद्दल माझं काळीज तीड तीड तुटतं. इथे होरपळून होरपळून राहण्यापेक्षा चल माझ्या घरी, तुला आयुष्याचं सुख लाभेल. चल
ऐक माझं, मी जशी आहे तशी जगू दे मला, मी कुठे येणार नाही.
काय रे, ऐकायला आलं तुला, ऐकायला आलं तेव्हा इथून निघ आणि परत या घराचा उंबरठा देखील ओलांडायचा नाही.
ताई, आता या मी तुला मृत्यूच्या दारात अजिबात एक क्षण देखील राहू देणार नाही. तू मला म्हणायचीस ना की रोहित, मी माझ्या सासरी खूप सुखी आहे रे, माझी अजिबात काळजी करू नको, हेच तुझं सुख. इथे अक्षरशः आता तुझी अंतिम यात्रा चालली आहे. ठीक आहे, तू जर माझं ऐकायला तयार नसशील तर माझी सुद्धा एक गोष्ट तुला नक्की मान्य करावी लागेल. आता या क्षणी तू जर माझ्या बरोबर घरी यायला तयार नसशील तर हा तुझा भाऊ तुझ्यासाठी कायमचा मेला.
बोलू नको रे माझ्या सोन्या.
अरे तू हिला घ्यायला आलास ना, तेव्हा हिला घ्यायचं आणि इथून निघायचं.
जाणारच आहे हो मी. भाऊजी इथे काही थांबायला आला नाहीये, पण सगळ्यात जास्त मला काळजी तुमची वाटते.
अरे माझी काळजी करण्याची काही गरज नाही, काय गरज नाही. माझी काळजी करण्यासाठी माझी लाडाची बायको आहे, शिवाय माझ्या रक्ताचा गोळा देखील आहे.
बायको हो, ज्या पदराच्या ज्या पदराच्या घाटीने तुमचं नशीब बांधलं होतं ना, तो नशीब आणि तो पदर होता स्नेहाचा, आपुलकीच्या, मायेचा, प्रेमाच्या भावनेचा. आणि त्याच माझ्या ताईच्या पदराने तुमच्या चेहऱ्यावरील घाम अलगद पुसला जायचा. पण मला नाही वाटत, मला नाही वाटत या टेरिकाटवाल्या बाईच्या पदराने तुमच्या चेहऱ्यावरचा घाम अलगद पुसला जाईल म्हणून. पण तुम्ही एक गोष्ट विसरताय मिस्टर संग्राम सरंजामे, राजा दशरथाला देखील पुत्र प्राप्तीसाठी एक खूप मोठा महायज्ञ करावा लागला होता. आणि महायज्ञ केल्यानंतर त्याला पुत्र प्राप्ती झाली तर खरी, पण पुत्राचं सुख त्याच्या नशिबात नव्हतं. म्हणून प्रभू श्री रामचंद्राला माझा पुत्र माझा पत्रू म्हणून अक्षरशः त्याला आपला प्राण सोडावा लागला. राजा दशरथाला आपला प्राण गमवावा लागला. देव न करो, देव न करो हे अघडीत तुमच्या बाबतीत घडू नये, पण आता जी माझ्या ताईवर एक वेळ आली ना, समजा तीच वेळ जर कदाचित तुमच्यावर आली तर तुमच्या आयुष्याची पाठराखण करायला माझी ही बहीण तुमच्या पाठीशी कधी उभी नसेल.
अरे काही गरज नाही मला, ते आत्ताही या क्षणाला इथून गेली तरी.
ताई, ताई चल, आता मी तुला एक क्षण देखील इथे राहू देणार नाही.
नाही, मी कुठे येणार नाही. तू जा, तू आलास तसा निघून जा, माझं ऐक रे बाळा, मी नाही येणार.
ताई, ताई, तो बांधलेला राखीची शपथ आहे तुला.
केलंस रे, काय केलं? अरे शपथ देऊन मला बंधनात अडकवलास रे.
आज माझ्या आयुष्याचा खेळ मांडला, हृदयात आज काळ
आज माझ्या आयुष्याचा खेळ मांडला, हृदयात आज काळ आज माझ्या आयुष्याचा खेळ मांडला, हृदयात आज काळ सांगू कुणाला जीव दुःखवासाठी वेद सांगू मी कुणाला माझ्या जीवनाची. सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर. सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर सोडून जाते माझे घर.